नमस्कार, स्वादांची मैफल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आता लवकरच नवरात्र म्हणजे आदिशक्तीचा जागर सुरू होत आहे. 9 दिवसांचा उपवास, त्यात देवीची ओटी भरणे, कुमारिका पूजन, भोंडला इत्यादी सगळीच गडबड सुरू असते. मग अशावेळी 3 दिवस टिकतील अशा पुऱ्या आपण बनवून ठेवू शकतो आणि त्या कोणत्याही वेळी खाऊ शकतो. चला बघूया उपवासाच्या पुरी भाजीची रेसिपी. इथे आपण 1 कप म्हणजे 125 ग्रॅम राजगिरा पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपण सुरुवातीला मंद आचेवर भाजून घेणार आहोत, म्हणजे ज्या पुऱ्या आपण बनवणार आहोत त्या जास्त तेल शोषणार नाही, त्या तेलकट होणार नाहीत. या एवढ्या 1 कप पिठाच्या 7 ते 8 मध्यम आकाराच्या पुऱ्या तयार होतील. तुम्हाला हवं तसं तुम्ही पिठाचं प्रमाण वाढवू शकता. पीठ अशा पद्धतीने भाजून घेतल्यामुळे ते पचायलासुद्धा हलके होते. हे भाजून झालेले पीठ आता आपण गॅस बंद करून पूर्ण गार होऊ देऊया. आपल्या पुऱ्या मस्त क्रिस्पी क्रंची व्हाव्या म्हणून मी 1 चमचा वरी तांदूळ घेतलेले आहेत, ते मिक्सरला फिरवून घेत आहे. तसेच या पुऱ्या जर आपण नुसत्याच खाणार असू तरीही त्या चविष्ट लागाव्या म्हणून यामध्ये आपण हिरवी मिरची बारीक वाटून घालतोय, ती घालणं ऑप्शनल आहे. हे पीठ आता कोमट झालेलं आहे. यामध्ये आपण 3 चिमूट सैंधव मीठ आणि मिरची आणि वरी तांदळाची जी पेस्ट केली होती ती घालून घेत आहोत. तसेच मिक्सरचं भांडं धुवून मी पाव कप पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण याची घट्टसर अशी कणिक मळून घेत आहोत. पूर्ण कणिक भिजवण्यासाठी मी इथे अर्धा कप पाणी घेतलेलं होतं. आवश्यकतेनुसार पाणी घालून मी ही कणिक मळून घेत आहे. ताज्या पिठाच्याच व्यवस्थित पुऱ्या आपल्याला लाटायला जमतात, म्हणून बाजारातून विकत आणताना ताजं पीठ असेल याची तुम्ही खात्री करून घ्या. हे पीठ आता चांगलं मळून झालेलं आहे. याला मी आता थोडंसं तेल लावून हे पीठ आपण 10 मिनिटांसाठी रेस्ट होऊ देणार आहोत. पुरीसोबत खाण्यासाठी आपण इथे 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याची भाजी करून घेणार आहोत. भाजीमध्ये घालण्यासाठी इथे मी 2 मिरच्यांची पेस्ट करून घेत आहे. तर बटाट्याच्या भाजीसाठी आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. चवीपुरतं मीठ, 2 उकडलेले बटाटे, 2 मिरच्यांची पेस्ट, 2 टेबलस्पून दाण्याचा कूट आणि अर्धा चमचा जिरे. हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही कुठलाही मसाला नसलेला लाल तिखटही वापरू शकता. फोडणीसाठी आपण शेंगदाणा तेल किंवा साजूक तूप काही वापरू शकतो. मी इथे शेंगदाणा तेल वापरणार आहे. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आता 2 चमचे शेंगदाणा तेल घालून घेते मी. तेल गरम होऊ देऊया. तेलामध्ये आता जिरं घालून घेऊया. मध्ये आता आपण हा जो हिरवी मिरचीचा ठेचा केलेला तो घालून घेत आहोत.
ठेचा व्यवस्थित परतून घेऊया. ठेचा परतून झाला की यामध्ये आपण फोडी केलेले बटाटे घालून घेऊया आणि चवीपुरतं सैंधव मीठ. आम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसल्यामुळे मी कुठेही कोथिंबीर, आलं याचा वापर केलेला तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही खात असाल तर नक्की तुम्ही वापरू शकता. आता या भाजीवर झाकण ठेवून आपण ती 5 मिनिटांसाठी वाफवून घेऊया. 3-1 मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा ही भाजी हलवून घ्यायची आणि त्यामध्ये दाण्याचं कूट टाकून पुन्हा पुढे 3 ते 4 मिनिटं ह्या भाजीला झाकून मस्त वाफ आणून घ्यायला हवी. भाजी मस्त वाफवून तयार झालेली दिसते आहे. ती पुन्हा एकदा मिक्स करून आता आपण पुऱ्या बनवायला घेऊया. हे पहा, आपण भाजी बनवत होतो तेवढ्या वेळात कणिक मस्त मुरलेली आहे. ती थोडीशी पुन्हा मळून आता त्याचे गोळे बनवून घेऊया. ह्या पुऱ्या आपण तेल लावूनही लाटू शकतो, पण ही कणिक माझी थोडीशी सैलसर झालेली आहे, त्यामुळे मी पीठ लावून ह्या पुऱ्या लाटून घेते. आपल्याला ह्या पुऱ्या थोड्या हलक्या नाजूक हातानेच लाटाव्या लागतात. सर्व पुऱ्या एकसारख्या आकाराच्या याव्या म्हणून मी त्या वाटीने अशा प्रकारे कापून घेणार आहे. पुऱ्या तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, ते पुरेसं गरम झालेलं आहे. तर आता आपण पुऱ्या तळायला घेत आहोत. लो मीडियम फ्लेमवर आपण ह्या पुऱ्या तळून घेत आहोत. पुऱ्या चांगल्या ब्राऊन कलरच्या होईस्तोवर आपण त्या तळून घेणार आहोत. हे पहा, ही पुरी आपली तयार झालेली आहे. ती काढून घेऊया आणि इतर सर्व पुऱ्या अशाच पद्धतीने तळून घेऊया. काय मग, कशी वाटली ही उपवासाच्या 2-3 दिवस टिकणाऱ्या पुऱ्यांची रेसिपी आणि सोबत साधी सोपी बटाट्याची भाजी? नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. स्वादांची मैफिल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेचच येतील. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.